नमस्कार. गाडी बघा. हे परप्रांतीय चटई, ब्लँकेट, बादल्या, खुर्च्या, अन्य अशा बऱ्याच वस्तू विकण्यासाठी गावोगावी फिरतात. आता ह्या गाडीला नंबर प्लेट नाही आहे. दुसरी गाडी बघा. ह्याच्यावरचा क्रमांक वाचता येत नाही, बरोबर? अशा प्रकारचा माल, अवाढव्य माल हे गाडीवरती घेऊन विकत असतात. MPवरून ह्या दोन गाड्या आल्यात. एवढ्या लांबून इथे येऊन हे व्यवसाय करतात. मग हे जर एवढे मेहनती आहेत तर हाच व्यवसाय हा त्यांच्या राज्यामध्ये का करत नसतील, हा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न नेहमीच आहे की आपली स्थानिक माणसं, स्थानिक जे पोरं आहेत, आपली मराठी पोरं, ते हे काम करत नाहीत म्हणून हे लोक करतात. तर आपली पोरं हे काम करत नाहीत त्याचं कारण असं आहे की निकृष्ट दर्जाचा माल, चोरी लबाडीचा माल, अतिशय खालच्या स्तराचा माल असतो हा. महिन्या दोन महिन्यात ह्या वस्तू खराब होतात. काही वस्तू घेतल्या घेतलेल्याच लोक लक्षात येतं की ह्या वस्तू खराब आहेत. मग असा चोरीचा लबाडीचा धंदा आपली मराठी माणसं, मराठी पोरं करत नाहीत. त्यामुळे अशा प्रकारच्या व्यवसायात आपली पोरं दिसत नाहीत. चुकीचं काम आहे ते आपली पोरं करणार नाहीत. आपली पोरं कुठेही कष्टाला, काम करायला, व्यवसाय करायला लाजत नाहीत. पण अशा प्रकारचा चुकीचा व्यवसाय आपल्या पोरांच्या हातून होणार नाही. बऱ्याच लोकांनी हा अनुभव घेतलेला आहे. दारात येणाऱ्या वस्तू विकत घेतात. खुर्च्या असतात, बादल्या असतात, टप असतात, चटई, चादर, त्यानंतर इलेक्ट्रॉनिक वस्तू असतात, काही लॉटरीवाले असतात. घेताना चांगलं वाटतं आपल्याला आणि त्यानंतर काही कालावधीतच कळतं की या वस्तू पूर्णपणे खराब आहेत. हे जर एवढे मेहनतीने प्रामाणिक असतील तर एवढा हे लोक माल विकत घेऊ शकतात, पण यांच्या गाडीला कोण नंबर प्लेट लावू शकत नाही. तुम्ही कुठल्याही व्यक्तीला थांबवून त्याला विचारा, तुझ्याकडे बाबा कागदपत्र आहेत का, तर त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचे कागदपत्र नसतात. आणि तुम्ही कुठल्याही व्यक्तीला त्यांचं आधार कार्ड तपासून बघा, तर या आधार कार्डवर तुम्हाला जी जन्मतारीख दिसेल ती सर्वांची जन्मतारीख तुम्हाला सारखीच मिळणार. आता याच्यात पुसट आहे, कुणाच्याही जन्मतारीख तुम्ही बघा, ती एक एक ह्याच प्रकारची असणार. म्हणजे यांची आधार कार्ड पण सर्व खोटी असतात, खोटी कागदपत्रातून बनवलेली असतात. एवढेच कष्टाळू आहेत तर साहजिक आहे त्यांच्या राज्यामध्ये पण मोठी शहरं असतील त्या ठिकाणी व्यवसाय करत नाहीत. हजारो किलोमीटर लांब येऊन आपल्या खेड्यापाड्यांमध्ये हा व्यवसाय करतात. त्याचं कारण असं आहे एकदा एका खेड्यामध्ये माल विकल्यानंतर त्या खेड्यामध्ये परत फिरकायचं नाही. तुम्ही अनुभव घेतलेला असेल की एकदा विकलेला माणूस तुम्हाला परत दिसत नाही. हे आपण वारंवार सिद्ध केलं, वारंवार सांगितलं असलं तरी आपली माणसं ह्यांच्या भोळ्या चेहऱ्याकडे, ह्यांच्या स्वतःला हे लोक गरीब दाखवतात, या वृत्तीला भाळतात आणि त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात खरेदी करतात. तर सर्व महाराष्ट्रातील सर्व मराठी बांधवांना विनंती आहे, स्थानिक दुकानदाराकडून, आपल्या माणसाकडून खरेदी करा, आपली माणसं मोठी करा. हे आपल्या राज्यात येऊन टॅक्स भरत नाहीत, कुठल्याही प्रकारचं शासनाचं देयक असतं ते भरत नाहीत. यांना कुठल्याही प्रकारची शासनाची भीती नाही, पोलीस प्रशासनाची भीती नाही. MPची बॉर्डर क्रॉस करून, महाराष्ट्राची बॉर्डर क्रॉस करून हे लोक अनेक जिल्हे ओलांडून, तालुके ओलांडून गावागावामध्ये फिरतात. यांच्या गाड्या नंबर प्लेट नसते, कुठल्याही प्रकारचे कागदपत्र नसतात आणि अशा प्रकारचा अवाढव्य माल हे लोक आपल्या गाडीवर घेऊन फिरतात. आपला स्थानिक माणूस अशा प्रकारच्या चुकीचे कामामध्ये सहभागी होत नाही, त्यामुळे आपली माणसं व्यवसायात दिसत नाहीत आणि काहीतरी गोडगंबल असल्यामुळे ही आपल्या महाराष्ट्रात येऊन फिरतात. इकडे यांना कोण विचारत नाही, स्थानिकांचा यांच्यावर दबाव नाही, कोणी या काही करा ही परिस्थिती असल्यामुळे ह्यांना पूर्ण रान मोकळं आहे. तरी स्थानिक भूमिपुत्रांना, मराठी माणसांना विनंती आहे की या सर्व गोष्टींना वेळीच आळा घाला. आता महाराष्ट्रामध्ये आपलं राहणं अवघड होईल. धन्यवाद.